बातमी नवी मुंबईमधून. नवी मुंबईमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. 2000 द्या, मृतदेह गुंडाळतो, रुग्णालय कर्मचाऱ्यांना मृताच्या नातेवाईकांकडून पैसे उकळलेत. महापालिकेच्या वाशी रुग्णालयातील हा धक्कादायक प्रकार आहे. नवी मुंबईच्या महापालिकेच्या वाशी रुग्णालयातील शवघरामधील धक्कादायक प्रकार हा कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. मृतदेह गुंडाळण्यासाठी लागणाऱ्या कपड्यांसाठी तब्बल 2000 रुपये उकळल्याचा प्रकार हा समोर आलाय. 23 वर्षीय तरुणीच्या आत्महत्येनंतर नातेवाईक मृतदेह ताब्यात घेत असतानाच कपडे व्यवस्थित गुंडाळून देतो असं सांगत रुग्णालयातील कर्मचाऱ्यानं नातेवाईकांकडून पैसे घेतल्याचं कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे दिसलेलं आहे. कविता लोखंडे आपल्या प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कविता, कधीचा प्रकार आहे आणि रुग्णालय कर्मचाऱ्यांना ही जी बाब केलेली आहे त्याच्यावर रुग्णालयानं काही कारवाई केली आहे का?
नक्कीच तेजस, अतिशय धक्कादायक प्रकार जो आहे तो कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. नवी मुंबई महापालिकेच्या वाशी रुग्णालयातलं जे शवगृह आहे या शवगृहातला हा धक्कादायक प्रकार आपल्याला पाहायला भेटतोय. मृतदेह गुंडाळण्यासाठी लागणारा कपडा जो आहे तो व्यवस्थित गुंडाळून देतो असं सांगून 100, 500 किंवा असे पैसे न घेता तब्बल 2000 रुपये घेतल्याचा व्हिडिओ जो आहे तो कॅमेऱ्यात कैद झालेला आपल्याला पाहायला भेटतोय. अवैधपणे हे पैसे जे आहेत तो घेतल्याचा आरोप जो आहे तो कुटुंबियांकडून होताना आपल्याला पाहायला भेटतोय. एकंदरीतच हा प्रकार जो आहे तो आजपर्यंत फक्त ऐकण्यात होता, परंतु आज जो आहे तो कॅमेऱ्यात कैद झाल्यानं जे आहे ते पालिका प्रशासन आता या व्हिडिओ बघून जे शवगृहातले कर्मचारी आहेत त्यांच्यावरती काय कारवाई करतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तेजस,
अगदी धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमीसंदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.